शक्ती हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यासमोर काय येतं?
हो, बहुतेक करून पैसा, मोठं पद किंवा अम, दुसऱ्यांवर असलेले नियंत्रण, बरोबर?
हो.
पण आज आपण ज्या स्रोतांवर चर्चा करणार आहोत ते एका पूर्णपणे वेगळ्या शक्तीबद्दल बोलतात.
म्हणजे जी बाहेरून मिळवायची नाहीये.
अगदी, जी आपल्या आतच दडलेली आहे. अशी शक्ती जी कोणीही आपल्याकडून हिसकावून घेऊ शकत नाही.
आणि गंमत म्हणजे ही काहीतरी मोठी तात्विक चर्चा नाहीये की नाही? हा आपल्या सगळ्यांचा रोजचा अनुभव आहे.
हो, अगदी. कधी असं होतं का की कुणीतरी सहज काहीतरी बोलून जातं आणि आपला पारा एकदम चढतो?
हो, किंवा एखाद्या महत्वाच्या मीटिंगमध्ये सगळं माहीत असूनही तोंडातून शब्दच फुटत नाही.
हो. बरोबर. आपल्याला वाटतं की आपण आपल्या भावनांच्या जाळ्यात अडकलोय, पण आजच्या चर्चेतून हे उलगडेल की या सगळ्याचा संबंध आपल्या विचारांपेक्षा आपल्या शरीराशी खूप खूप जास्त आहे.
हे ऐकायलाच खूप इंटरेस्टिंग वाटतंय. म्हणजे आपल्या आयुष्याच्या गाडीचं स्टेअरिंग व्हील आपल्या हातात आहे असं आपल्याला वाटतं.
पण खरं तर गाडी कुणीतरी दुसरंच चालवते.
हो. तर आज आपण याच गाडीच्या ड्रायव्हर सीटवर पुन्हा कसं बसायचं यावर जरा सविस्तर बोलणार आहोत. म्हणजे शक्तीचे दोन प्रकार, एक वाळूच्या किल्ल्यासारखी आणि दुसरी
दुसरी जी भक्कम पायावर उभी आहे. आणि मग आपण आपल्या शरीराच्या ऑटोपायलट सिस्टमबद्दल, म्हणजेच आपल्या मज्जासंस्थेबद्दल बोलू.
आणि मग त्या सिस्टमच्या चार प्रमुख अवस्था, फाईट, फ्लाईट, फ्रीज आणि फॉन.
हो, हे शब्द कदाचित मोठे वाटतील, पण त्यांचे अर्थ आपल्या रोजच्या जगण्याशी जोडलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ऑटोमॅटिक प्रतिक्रियांमधून बाहेर पडून विचारपूर्वक प्रतिसाद देण्याचं स्वातंत्र्य कसं मिळवायचं.
आणि या प्रवासात आपलं शरीरच आपला सर्वात विश्वासू कंपास किंवा होकायंत्र कसं बनतं हे आपण पाहणार आहोत.
बरोबर.
चला तर मग सुरुवात करूया. शक्तीची दोन रूपं, बरोबर?
हो.
त्यातली पहिली जी स्रोतांमध्ये सांगितली आहे ती म्हणजे वर्चस्वाची शक्ती, म्हणजे जी आपण रोज बघतो.
अगदी, दुसऱ्यांवर प्रभाव टाकणं, त्यांचं मत जिंकणं.
हो, तीच. पण त्याला त्याला वाळूच्या किल्ल्याची उपमा का दिली आहे? म्हणजे ती दिसायला तर खूप भव्य दिसते.
हो, दिसते भव्य, पण तिचा पायाच तकलादूर असतो ना.
हं.
म्हणजे ती पूर्णपणे अवलंबून असते की दुसरे आपल्याबद्दल काय बोलतायत. लोकांनी वा म्हटलं की बरं वाटतं.
शक्तिशाली वाटतं.
हो, आणि उद्या त्यांनी टीका केली की हा किल्ला कोसळतो. ही शक्ती नेहमी असुरक्षित असते, कारण तिची चावी आपल्या हातात नसतेच.
बरोबर. या उलट खरी शक्ती म्हणजे काय? ती कशी वेगळी आहे?
खरी शक्ती आतून येते. तिचा पाया असतो आत्मज्ञान. म्हणजे मी कोण आहे, माझ्यासाठी काय महत्वाचं आहे, या प्रश्नांची आपल्याला असलेली स्पष्टता.
अच्छा.
ही शक्ती कोणी आपल्याकडून घेऊ शकत नाही, कारण ती कुठल्या पदावर, पैशावर किंवा दुसऱ्यांच्या मान्यतेवर अवलंबून नसते.
बाहेर कितीही मोठं वादळ येऊ दे, आतला हा दिवा शांतपणे तेवत राहतो.
पण मग आपल्यापैकी बहुतेकांना ही आतली शक्ती का अनुभवता येत नाही? असं काय आहे जे आपल्याला अडवतं? इथेच तो ऑटो पायलटचा मुद्दा येतो, नाही का?
अगदी. आश्चर्य वाटेल, पण आपलं जवळपास पंच्याण्णव टक्के दैनंदिन वर्तन हे आपण विचारपूर्वक करतच नाही.
पंच्याण्णव टक्के?
हो, ते सवयीने नकळतपणे घडत असतं. सकाळी उठून ब्रश करणं, गाडी चालवणं, या सगळ्या गोष्टींसाठी आपण रोज विचार करत बसत नाही. हे आपलं कंडिशनिंग आहे.
म्हणजे लहानपणापासूनच्या अनुभवांमधून तयार झालेलं?
बरोबर. आणि याचाच अर्थ जोपर्यंत आपण या ऑटोपायलट मोडबद्दल जागरूक होत नाही, तोपर्यंत आपण आपल्या आयुष्याच्या गाडीचे ड्रायव्हर नसतो, तर फक्त प्रवासी असतो.
आणि त्यामुळेच आपण अनेकदा विचारपूर्वक प्रतिसाद देत नाही, तर फक्त जुन्या अनुभवांनुसार प्रतिक्रिया देत राहतो.
आणि इथेच मला प्रतिक्रिया आणि प्रतिसाद ह्यातला फरक स्पष्ट करायचा आहे. हे शब्द ऐकायला सारखे वाटले तरी
त्यात जमीन आसमानाचा फरक आहे.
हो, खूप मोठा फरक आहे.
हा मुद्दा खूप महत्वाचा वाटतोय. नेमका काय फरक आहे या दोन्हीमध्ये?
प्रतिक्रिया म्हणजे ऑटोमॅटिक. जसं गरम तव्याला हात लागल्यावर आपण विचार न करता सेकंदात हात मागे घेतो. ती एक शारीरिक नकळत होणारी क्रिया आहे.
हम्म.
क्षणाचाही विचार न करता लगेच चिडणं किंवा उलट उत्तर देणं ही झाली प्रतिक्रिया.
जी बहुतेकदा होते.
हो, पण एक क्षण थांबून, एक दीर्घ श्वास घेऊन, या टीकेतला कोणता भाग खरा असू शकतो असा विचार करून शांतपणे उत्तर देणं हा झाला प्रतिसाद. प्रतिक्रिया आपल्याला गुलाम बनवते, प्रतिसाद आपल्याला स्वतंत्र देतो.
वा.
म्हणजे प्रतिक्रिया आपल्याला भूतकाळात अडकवून ठेवते, तर प्रतिसाद प्रतिसाद आपल्याला वर्तमान क्षणात निवड करण्याची संधी देतो.
पण या प्रतिक्रिया येतात कुठून? हे आपल्या स्वभावामुळे होतं का?
नाही, आणि हाच या चर्चेतला सर्वात मोठा आहा क्षण आहे.
अच्छा.
या प्रतिक्रियांमागे आपला स्वभाव किंवा व्यक्तिमत्व नाही, तर आपली मज्जासंस्था, आपलं नर्व्हस सिस्टम आहे.
ओके.
तिला आपण शरीराची अंतर्गत अलार्म सिस्टम म्हणू शकतो. आणि ही सिस्टम फक्त मनात वाजत नाही.
तर ती संपूर्ण शरीरात वाजते.
म्हणजे काय नक्की? धोका खराखुरा असो किंवा काल्पनिक, तेव्हा ॲड्रेनालिनसारखी केमिकल्स आपल्या रक्तात मिसळतात.
हम्म. हा.
आणि त्यामुळेच तर हृदयाची धडधड वाढते, श्वास जलद होतो, हाताला घाम फुटतो.
किंवा पोटात गोळा येतो.
बरोबर.
हम्म.
हे सगळं आपला मेंदू काय होतंय याचा विचार करण्याच्या आतच घडतं. ही एक संरक्षणाची यंत्रणा आहे.
ओके. म्हणजे ही एक प्रकारे आपली बॉडीगार्ड सिस्टम आहे. मग ही सिस्टम धोक्याच्या वेळी कोणकोणत्या मोडमध्ये जाते? तुम्ही सुरुवातीला चार नावांचा उल्लेख केला होता, फाईट, फ्लाईट, फ्रीज आणि फॉन.
हो.
यातला फाईट तर नावावरूनच कळतोय, लढा.
अगदी. जेव्हा आपल्या मज्जासंस्थेला वाटतं की समोरच्या धोक्याशी लढून जिंकता येईल, तेव्हा शरीर लढायला तयार होतं. स्नायू ताणले जातात, जबडा आवळला जातो. यामुळेच बघा,
रस्त्यावर कोणी चुकीच्या पद्धतीने गाडी चालवली की लगेच आवाज चढतो.
हो, आपण थेट भांडायला तयार होतो. ही विचारपूर्वक केलेली निवड नसते, ही शरीराने दिलेली फाईट प्रतिक्रिया असते.
आणि जर धोका मोठा असेल, ज्याच्याशी आपण लढू शकत नाही, तेव्हा काय? तेव्हा फ्लाईट मोड येतो का?
अगदी बरोबर. तेव्हा शरीर पळ काढायला तयार होतं. आता आजच्या जगात आपण खऱ्या वाघापासून पळत नाही, पण या पळून जाण्याची रूपं बदलली आहेत.
जसं की?
अवघड संभाषण टाळणं.
हो, अवघड संभाषण टाळणं, महत्वाचं काम पुढे ढकलणं, सोशल मीडियावर जाऊन वेळ घालवणं, हे सगळं फ्लाईट मोडचे प्रकार आहेत.
म्हणजे हा आळशीपणा नाहीये?
नाही, स्रोतांमध्ये हे छान सांगितले की याला आळशीपणा समजू नका. हे तुमचं शरीर त्या संभाव्य तणावापासून अक्षरशः पळ काढत असतं.
हे ऐकून खूप लोकांना दिलासा मिळेल, पण मला त्या तिसऱ्या अवस्थेबद्दल उत्सुकता आहे. समजा आपण लढवी शकत नाही आणि पळूनही जाऊ शकत नाही, तेव्हा काय होतं? ती परिस्थिती तर खूपच असहाय्य करणारी असेल.
हो, आणि तेव्हाच शरीर फ्रीज म्हणजे गोठून जाण्याच्या अवस्थेत जातं.
फ्रीज.
ही एक प्रकारची शटडाऊन अवस्था आहे. शरीर ऊर्जा वाचवण्यासाठी स्वतःला बंदच करून टाकतं. अशावेळी मन एकदम सुन्न होतं, डोकं रिकामं झाल्यासारखं वाटतं, काय करावं हे सुचत नाही.
बरोबर. महत्वाच्या परीक्षेच्या वेळी किंवा मुलाखतीत अचानक सगळं विसरून जाणं.
हो हो हे होतं.
हे या फ्रीज अवस्थेचं उत्तम उदाहरण आहे. त्या क्षणी शरीर धोक्यामुळे अक्षरशः जागच्या जागी थिजून जातं.
बापरे! आता चौथी अवस्था जी ओळखायला सगळ्यात कठीण आहे असं तुम्ही म्हणाला होतात, फॉन. हा शब्द माझ्यासाठी अगदी नवीन आहे.
हो, आणि ही अवस्था समजून घेणं खूप महत्वाचं आहे. फॉन म्हणजे धोका टाळण्यासाठी समोरच्या व्यक्तीला खुश करण्याचा प्रयत्न करणं. पीपल प्लीजिंग हा शब्द आपण ऐकला असेल.
हो, ऐकलाय.
ही तीच अवस्था आहे. स्वतःच्या गरजा, स्वतःच्या भावना दाबून टाकायच्या आणि समोरच्याला जे हवंय तेच करायचं, जेणेकरून संघर्ष टळेल.
म्हणजे बाहेरून अशी व्यक्ती खूप चांगली, मदत करणारी, सगळ्यांना हो म्हणणारी वाटू शकते.
हो, पण आतून
आतून ती स्वतःच्याच गरजांना दाबून टाकत असते.
तंतोतंत. म्हणूनच स्रोतांमध्ये याला अदृश्य तुरुंग म्हटलं आहे, कारण यात व्यक्ती स्वतःच्याच अपेक्षांच्या आणि भावनांच्या कैदेत अडकते. तिला नाही म्हणायला भीती वाटते.
कारण तिच्या मज्जासंस्थेला वाटत असतं की नाही म्हटल्यास धोका निर्माण होईल.
बरोबर.
हे सगळं ऐकून थोडं निराशाजनक वाटतंय. असं वाटतंय की आपण आपल्या शरीराच्या या चार प्रतिक्रियांमध्ये पूर्णपणे अडकलो आहोत. यातून बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे का? की आपण फक्त हे सगळं ओळखून गप्प बसायचं?
नाही, अजिबात नाही. आणि इथेच या चर्चेचा सगळ्यात आशादायक भाग सुरू होतो. यातून बाहेर पडण्याचा मार्ग आहे आणि तो आपल्या शरीरातूनच जातो.
त्याला रेग्युलेशन असं म्हणतात.
रेग्युलेशन.
हो, याचा सोपा अर्थ आहे आपल्या घाबरलेल्या मज्जासंस्थेला शांत करणं, तिला आता सगळं सुरक्षित आहे असा सिग्नल देणं.
आणि हे कसं करायचं? यासाठी काही क्लिष्ट व्यायाम वगैरे करावे लागतात का?
अजिबात नाही. स्रोतांमध्ये तीन अगदी सोपे आणि प्रभावी मार्ग सांगितले आहेत. पहिला आहे आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करणं, की धोका टळला आहे.
ओके. आपण हे हे आत्ताच करून पाहू शकतो का? फक्त एक श्वास?
नक्कीच. चला, एक दीर्घ श्वास घ्या आणि आता श्वास घेण्यापेक्षा जास्त वेळ घेत तो हळूहळू सोडा.
हा, खरंच फक्त एका श्वासाने किती शांत वाटतं.
हो, हा इतका साधा पण शक्तिशाली उपाय आहे. दुसरा मार्ग आहे चालण्यासारखी हलकी शारीरिक हालचाल. चालण्याने शरीरात जमा झालेली तणावाची ऊर्जा बाहेर पडायला मदत होते.
आणि तिसरा मार्ग कोणता?
तिसरा मार्ग आहे को-रेग्युलेशन, म्हणजे एखाद्या शांत आणि विश्वासू व्यक्तीच्या सहवासात असणं. ज्यांच्यासोबत आपल्याला सुरक्षित वाटतं अशा व्यक्तीच्या सान्निध्यात आपली अलार्म सिस्टम आपोआप शांत होते.
म्हणूनच जवळच्या मित्राला किंवा मैत्रिणीला भेटल्यावर किंवा मिठी मारल्यावर बरं वाटतं.
अगदी.
बरं, एकदा का ही अलार्म सिस्टीम शांत झाली आणि आपण स्थिर झालो की मग काय?
मग आपण पुन्हा त्याच जुन्या प्रतिक्रियांमध्ये अडकत नाही का?
नाही, एकदा मज्जासंस्था शांत झाली की मग खरी गंमत सुरू होते. मग आपल्या आत दडलेल्या वेगवेगळ्या ऊर्जांना, म्हणजेच पॉवर टाईप्सना भेटण्याची संधी मिळते.
Power types.
हो, विचार करा, आपल्या आत एक संपूर्ण टीम आहे, फक्त एकच खेळाडू नाही.
ही कल्पना खूपच सुंदर आहे. म्हणजे काय नक्की?
म्हणजे असं की प्रत्येक परिस्थितीत एकच प्रकारची ऊर्जा उपयोगी पडत नाही. कधी आपल्याला सिंहासारखी धाडसी, सीमा आखून देणारी ऊर्जा लागते, तर कधी नदीसारखी प्रवाही, परिस्थितीसोबत जुळवून घेणारी ऊर्जा आवश्यक असते.
हम्म.
कधीकधी पर्वतासारखं स्थिर आणि अचल राहणं महत्वाचं असतं.
तर कधी झाडासारखं इतरांची काळजी घेणं, त्यांना सावली देणं गरजेचं असतं.
बरोबर.
आणि गंमत बघा, अनेकदा आपण चुकीच्या वेळी चुकीची ऊर्जा वापरतो. समजा ऑफिसमध्ये तुमचा सहकारी तुमच्या कामात सतत चुका काढतोय. तुमची पहिली प्रतिक्रिया फाईट मोडमध्ये जाऊन त्याला चार गोष्टी ऐकवण्याची असू शकते. ही झाली सिंहाची ऊर्जा.
हो, पण ती वापरल्याने कदाचित प्रकरण आणखी चिघळेल.
अगदी बरोबर. कदाचित त्या क्षणी नदीसारखा प्रवाही राहून शांतपणे त्याचा मुद्दा ऐकून घेणं किंवा पर्वतासारखा स्थिर राहून त्याच्या टीकेने विचलित न होणं जास्त फायद्याचं ठरू शकतं.
ही ऊर्जा निवडता येणं.
यालाच भावनिक लवचिकता म्हणतात. हीच खरी शक्ती आहे. प्रतिक्रियेच्या तुरुंगातून सुटून प्रतिसादाचं स्वातंत्र्य निवडणं.
म्हणजे ऑटो पायलट मोड बंद करून गाडीचं स्टिअरिंग व्हील पुन्हा आपल्या हातात घेण्यासारखं आहे हे. आता आपण कुठे जायचं हे आपण ठरवू शकतो. पण या सगळ्या प्रवासात आपल्याला योग्य दिशा कशी कळणार? आपला मार्गदर्शक कोण?
आपला अंतिम आणि सर्वात प्रामाणिक मार्गदर्शक आपल्या आतच आहे.
ते आहे आपलं शरीर.
आपलं शरीर?
हो, इथे शरीराची कुजबूज आणि मनाच्या कथा यातला फरक समजून घेणं खूप महत्वाचं ठरतं.
शरीराची कुजबूज आणि मनाच्या कथा, हे काय आहे?
तर शारीरिक संवेदना, जसं की अ, एखाद्या नवीन कामाचा विचार केल्यावर पोटात फुलपाखरं उडणं किंवा छातीत उत्साह जाणवणं.
हम्म किंवा एखाद्या व्यक्तीला भेटायच्या विचाराने पोटात गोळा येणं.
बरोबर. ही संवेदना वर्तमान क्षणात घडणारं एक सत्य असते. ती फक्त माहिती देत असते.
आणि मनाची कथा?
आपलं मन ह्या शारीरिक संवेदनेवर एक कथा रचतं. पोटात गोळा येतोय म्हणजे मी नक्कीच सादरीकरणात फेल होईन किंवा सगळे माझ्यावर हसतील.
अच्छा.
ही कथा बहुतेक वेळा भूतकाळातल्या वाईट अनुभवांवर किंवा भविष्यातल्या भीतीवर आधारित असते. ती सत्य नसते, ती फक्त एक शक्यता असते.
आणि म्हणूनच स्रोतांमध्ये एक वाक्य नेहमी लक्षात ठेवायला सांगितलं आहे.
आपलं शरीर कधीही खोटं बोलत नाही. ते नेहमी वर्तमान काळात असतं. आपलं मन भूतकाळ आणि भविष्यात भटकत राहतं, पण शरीर आपल्याला आपल्यासाठी काय सुरक्षित आणि योग्य आहे याचे प्रामाणिक संकेत देत असतं. तेच आपलं खरं कंपास आहे.
तर अम, या संपूर्ण चर्चेचा सार आपण काय काढू शकतो? मला असं वाटतंय की खरी शक्ती वाळूचे किल्ले बांधण्यात, म्हणजे बाह्य गोष्टी मिळवण्यात नाही.
तर आपल्या आतली बाग फुलवण्यात आहे.
हो, आपल्या आतल्या वेगवेगळ्या ऊर्जांना ओळखण्यात आणि त्यांना योग्य वेळी वापरण्यात आहे.
एकदम बरोबर. आपल्या नकळत प्रतिक्रियांच्या तुरुंगातील कैदी बनून राहण्याऐवजी आपल्या प्रतिसादाचे चालक बनण्याचा हा एक मार्ग आहे. आपल्या मज्जासंस्थेला समजून घेऊन तिला शांत करून.
आणि आपल्या शरीराचे प्रामाणिक संकेत ऐकून आपण हे स्वातंत्र्य मिळवू शकतो. आपण ऑटोपायलटवर जगण्याऐवजी जाणीवपूर्वक जगू शकतो.
अगदी.
ही सगळी चर्चा आपल्याला एका खूप खूप शक्तिशाली विचाराकडे घेऊन जाते.
हो ना.
विचार करा, काय होईल जर फक्त एका दिवसासाठी आपण सगळे निर्णय आपलं मन काय म्हणतं यावर नाही,
तर आपलं शरीर काय संकेत देतंय?
हो, त्यावर घेतले तर?
कोणत्या कामाचा विचार केल्यावर शरीराला उत्साह आणि हलकेपणा जाणवतो आणि कोणत्या कामाचा विचाराने शरीर जड किंवा आकसल्यासारखं वाटतं?
कदाचित या एका प्रश्नाचं उत्तर आपल्या आयुष्यात आपण पुढे कोणते मार्ग निवडायला हवेत हे स्पष्ट करून जाईल.